नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर आता संध्याकाळी स्वयंपाकाचा टाइम झालेला आहे. तर दिवसभरात काय राडा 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 तुम्ही म्हणता का? काय घराची अवस्था तुम्हाला सांगू आता. इथलं सगळं काढलं, कशासाठी काढलं, काय झालं, हे वरती सगळ्या पट्ट्या टाकून गेलेत, आज सगळी फिटिंग करून गेलेत इथं. अनुष्काच इकडं हळूहळू मेहंदी काढायचं काम चालू आहे बघा. तर त्याच्यामुळे इथलं सगळं आवरावं लागलं, काढावं लागलं बाहेर. आता आज संध्याकाळी लाईट फिटिंग करून घ्यायची त्याची आणि मग ते PVP करतील. तर इकडं तर काय बघूच नका तुम्ही, हो का, सगळी धूळ माती हिन तीन इथून इकडचं सगळं आवरलं, पण त्यांचं तिकडं वरती काम चाललंय, त्यामुळं इकडचं आवरायचं राहिलंय. आणि इकडं हो का, इकडं पण आपल्याला इथून पलीकडे सगळी PVP करायची आणि दोन्ही बाथरूममध्ये पण करायची. तिथं पण असे स्टँड वगैरे बनवलेले आहेत. हे अशी इथं काच पण करून टाकायची. राडाच झालाय आता, काय किती आवरला तरी 2-3 दिवस असंच चालणार आहे. त्याच्यामुळे ती म्हणलं इकडं राहू दे, कारण ह्यांना ते पूर्ण वरचा ती बॉक्स बनवून घ्यायचा आहे ना, तर वेल्डिंग करणं, कटिंग करणं, घासणं, त्यांचं असं काम चाललंय. असं बॉक्स बनवायचं आहे. तर कसं काय होईल ते आपल्याला काय कळायचं नाही, पण झाल्या मस्त दिसेल, पाण्यात यायचं नाही, छान होईल है ना. चाललंय कापलंच, खाली ठेवा कशावर तरी. त्यांचं असं चाललंय काम. आता फार 5:45 वाजत आलेले इथं.
लाईट आपलीच गेली का सगळ्यांची?
लाईट का? लाईट सगळ्यांचीच गेली आज. लाईटीचा लय प्रॉब्लेम आहे, जाती येते जाती येते. काल तर लाईटच नव्हती. तर हे असा बॉक्स बनवायचा आहे. इथे वेगळा, वरती वेगळा. हे कौल फुटले या ह्याच्या वेळेस, कशाच्या वेळेस फुटले? प्लास्टिकचा दगड आला होता इथं, पाठीमाग काम चाललं होतं विहिरीचं तेव्हा. तर आता हे असं मस्त मध्ये बॉक्स बनवून घ्यायचा आणि ह्याच्यामध्ये काच बसायची, हो ना. कसं बसल तसं समजेल आपल्याला. छान झालंय, मस्त वातावरण आहे. पाऊस काही नाही आज, काल पण नव्हता, आज पण नाही, वारं फक्त आहे.
काय येईल की मग? काय भाजी करू, काय करू सांगा, काय खायचं तुम्हाला?
काय पण
काय करू? काय पण बर, काय पण करते. <laughs> काय लय अवतार झालाय तुमचा, कारण हे काळ्या लागतंय साऱ्या ह्यात. झाल्या काच बसल्या मस्त दिसेल बरं का. काच बसाय तरी किती दिवस जातील हो?
झालं की लगेच ते एका दिवसात येऊन बसल.
माप घेऊन जायचं आणि मग बसवून तरी एक 8 दिवस जातील इथं काच बसाय. 8 दिवस.
दरवाजा का सगळं बसल.
दरवाजा पण 8 दिवस बनवायला जाईल. दरवाजा कधीपासून? मंगळवारपासून यायच्यात बनवायला. हा, दरवाजा मंगळवारपासून बनवायला यायचे.
ते बघ.
पीव्हीपीचं दाखवलं की छान केलंय टक्चर.
बर.
आता ती पीव्हीपी झाल्याशिवाय आणि पीव्हीपी होऊन पण उपयोग नाही. त्यात ज्यावेळी लाइटिंग बसेल त्याच वेळी छान दिसेल ती. हा, तर त्याला लाइटिंग पण लवकरच बसवावं लागेल मग. सध्या इकडं आवरलंय सगळं. इकडं पण लय राडा झाला होता. इकडचं सगळं झाडून वगैरे घेतलं आणि थोडंसं आपलं ही फिरवलं, पोछा फिरवला. तरी इकडचं काय होतंय, हवेनी रीती सगळी तिकडं जाते. आणि इकडं ज्ञानूचं आणि चिऊच.
मला मेहंदी काढायची.
तुला मेहंदी काढायची. ज्ञानू चिऊची हेअरस्टाईल करते <laughs> आहे ना, शिकते ना?
ज्ञानू काढणार.
हा, शिकते ज्ञानू.
चिवीवर ट्रायल करते. साबण बी घालायची.
चिवीवर ट्रायल. नाही, छान आली हो का, छान आली आहे.
ए, काय
तिकडे काम चालू आहे माती भरायचं. तर असं द्या त्यांना अजून इकडचे सगळे एवढे पत्रे जोडायच्यात वरती. सकाळ दोन पत्रे तिथले डोकं खाते त्यांचं, लय आयडियानी चाललंय. कारण काच पण तंत तंत बसली पाहिजे, नाही त्यातून मग परत पाणी येणार, तीन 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 चालूच राहील असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणून ते एकदम फिट बसवतात ते. चला तर आज संध्याकाळी काय भाजी करा ज्ञानू, काय भाजी करायची?
No idea.
बटाटा.
नाही सांग की तू काय करू.
बटाटा बटाटा.
बटाटा.
बटाटा. बटाटा मला बटाटा मम्मीने सकाळीच केला होता.
हो.
आणि मी काय केलं होतं, मी मटकी केली होती.
मटकी.
तर आता मेथीची भाजी आहे, तांदूळची भाजी आहे, वांग आहे.
वांग.
वांग वांग नको सारखं वांग ही करते गवार.
गवार.
पर गवारीच्या शेंगा आहेत थोड्याशा गावतील, थोडं ठेवल्यात मी म्हणलं तुम्हाला हॉटेलला सोमवारी डब्याला तेवढंच.
असं.
काय काय आहे आता? गवारीच्या शेंगा आहेत, वांगी आहेत, मेथीची भाजी आहे, तांदूळच्याची भाजी आहे, बटाटे आहेत. बटाटे नको आहे आता. तर थोडंसं राईस करते, वरण करते आणि भाकरी करते. करू का चिऊ?
फोडणीचा भात कर.
फोडणीचा भात. ज्ञानो, फोडणीचा भात.
कर. मी पण इथे खायला.
हा, ज्ञानूला आवडतं आमच्या फोडणीचा भात. बरं, हा, चिवला पण आवडतो.
मला पण.
बरं करूया. मग हे करावं लागेल.
ते अशी खाली शीट म्हणजे केस लय उडायची नाही.
<laughs> भाजी काय करू मग?
भाजी करी तू म्हणले की वरण भात.
आता सांगितलंय की.
नाही, सॉरी.
आता ते तू बोलले की पुलाव राईस कर म्हणून. चिवा सांग काय भाजी करू लवकर.
मी तर फुलावर भात परत झोपणार.
फुलावर भात.
फुलावर भात वर झोपणार.
फुलावर भात वर झोपणार चिव आमची.
चिवे फुलावर असं असं पसरायचं आणि तुझं झोपायचं नाही.
असं त्या बसले मस्त वाटतंय बरं का. रानात राहायची मजाच वेगळी. नाही तरी कोणाचं एक नाही दोन नाही, नो टेन्शन. काय झालं?
हा बॅ चिवीची शेंडी.
छान आली बाळाले.
लई खाली बांधली.
राहू दे ती वर.
मग तुझी ती केस लांब वाटतात की मग खाली बांधल्यावर. दाखव एकदा.
ऐका. मला दाखव आमच्या.
छान घातली बिनी, छान घातली.
चल दे.
सकाळी अशी अशी काटलेली. माझ्या कोणच्या हातावर काढायची मम्मी?
जाऊ द्या, काहीतरी भाजी करते, केल्यानंतर दाखवते तुम्हाला काय केले.
काढू का? काढू का?
काय
मग माझे हे शर्ट बदलावं लागून काढू का?
राहू दे, मागं घ्यायचं पटकन.
नको, काढ.
कपडे बदलू नको, तिकडं सगळा राडा झालाय नुसता.
गप्पे चिवे काय तुझे.
मला आज गेले हे होत
कपडे काढू नको कपाटातले. काय होत?
दे मी नीट कर.
हात भरायचे, हात भरायचे.
बघ जा.
भाजी काय करा डोकं चाला नाही.
बस इथं.
ह्यांनी सांगितलंय तसं काहीतरी करते आता, है ना? तुम्ही सांगितलंय काय बी कर, काहीतरी कर.
नक्की बंद कर.
मग काय करू?
इथं नको काढू, ते लागले.
काहीतरी असं म्हणजे काय? असं म्हणजे काय? आणि मी मी ज्या बसल्यावर मी बी असं केलं मग.
आपण असं बघितलं.
<laughs> काय
मसाले भात कर. मसाले भात कर.
मसाले भात तर करणारच आहे, पण भाकरीला भाजी काय करू असं मी विचारते.
नाही नाही
वांग करू, गवार करू का भाजी करू
राम. मसाले भात कर.
फक्त? बरं बाबू, हे म्हणतात ते भूक नाही, भूक नाही काय मग?
मटन कर, चिकन. जाऊ का नाही?
द्या की आणून.
जाणार आणून
आणू होय, मी नाही जायची. तुम्ही आणून दिल्यावर काय बी करून देईन तुम्हाला.
माझं काम चाललं आहे.
मग जाऊ द्या. तुम्ही म्हणताय नुसता भात करतं, नुसता भात कर.
नाही, असं
तुम्ही म्हणता ना आलं तुझ्या जीवा भाजी करायचं, असं काय नाही. थोडीशी मेथीची भाजी करते, भाकरी करते आणि थोडासा राईस करते. तर बाय सगळ्यांना. असं नियोजन आहे आमचं संध्याकाळचं.
आणि चिऊ घातला ना नवीन शर्ट. आता हो काही शर्ट घातला तिने. सगळ्या शर्टला तुम्हाला सकाळी दाखवते मी मेहंदी लावलेली शर्टला. हसू नको. अभ्यास करायचं ठेवून मेहंदी काढून अमकं करून तमकं.
मला अभ्यास झालाय. मी शाळेत आल्यावर केलं.
काय केलाय? लाईट ना, सगळ्यांचीच लाईट गेलेली. तर बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आमच्या अनुष्काची मेहंदी आवडल्यास पण लाईक करा. आवाज लय घुमतोय ग ह्याच्यात. आता सगळं काढलंय ते हो. आता जवळ एक जरासं. अगं बाई, अगं बाई, गिचमिडत दिसते ग.
मम्मी, ती कोणा नाही गेली बा. तुला नाही.
बाहेर बस की, अंधारात दिसते का तुला?
दिसतंय.
इकडे ये बाहेर, चल.
मम्मी, तिला मेहंदी काढायसाठी ती दुकानाला गेली बा.
हम्म? बर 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 बर. बाय सगळ्यांना. सकाळची मटकी आहे थोडीशी, पण मटकी नाही कोण खाणार आहे. तरी अण्णाला दिली, अण्णाला आवडती मटकीची भाजी. शाळेतनं आल्यावर आला होता, मग त्याला माहीत होतं काय काय माहीत मी मटकीची भाजी करणार आहे का, असाच आला होता. पण मला शपथ माझ्या आवडतीची भाजी केली मटकीची. अण्णाने खाल्ली, ज्ञानून खाल्ली. ज्ञानू, कशी लागली मटकीची भाजी? हम्म? छान लागली ना?
मला पण छान लागली.
बाय बाय सगळ्यांना.